विद्यार्थ्यांमध्ये संसदीय कार्यप्रणालीबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी युवा संसद हा उपक्रम अत्यंत प्रभावी ठरतोय. शिवाजी विद्यापीठात केंद्रीय संसदीय कार्य मंत्रालयातर्फे आयोजित 17वी राष्ट्रीय युवा संसद स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या उद्घाटन सोहळ्यात विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी विद्यार्थ्यांना संसदीय मूल्ये आत्मसात करण्याचं आवाहन केलं. शिवाजी विद्यापीठात गुरुवारी केंद्रीय संसदीय कार्य मंत्रालयाच्या वतीनं आयोजित 17वी राष्ट्रीय युवा संसद स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यात बोलताना विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी म्हटलं की विद्यार्थ्यांना संसदीय कार्यप्रणाली अवगत होण्यासाठी युवा संसद हा उपक्रम अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी संसदीय मूल्यांची जाण असणं गरजेचं आहे. ते पुढे म्हणाले की पूर्वी आंदोलन हा राजकारणात प्रवेश करण्याचा एक मार्ग होता, पण आज संसदीय आकलन आणि संवाद कौशल्य असणाऱ्यांसाठी अधिक मोठं व्यासपीठ उपलब्ध आहे. यावेळी परीक्षक म्हणून कोलकाता इथल्या राज्यसभेचे माजी खासदार ब्रतीन सेनगुप्ता, मंत्रालयाचे संचालक AB आचार्य आणि डॉक्टर वैशाली पवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर प्रल्हाद माने यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं, तर विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर तानाजी चौगले यांनी आभार मानले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर संतोष सुतार, डॉक्टर कविता वडराळे, डॉक्टर सुखदेव उंदरे आणि आकाश ब्राह्मणे यांनी परिश्रम घेतले.